मित्रांनो, आजचा रिव्ह्यू सुरू करण्या अगोदर एका सिनेमाचे पोस्टर मला तुम्हाला दाखवायचं आहे. ते आधी नीट बघा. हा आहे तो सिनेमा. बघितलं? आता साहजिकच तुम्ही विचाराल काय विशेष आहे या सिनेमात. सांगतो मित्रांनो, ज्या सिनेमाचं पोस्टर तुम्ही बघितलं त्याचं मूळ नाव इटली भाषेत जे काय असेल, पण त्या नावाचं इंग्रजी भाषांतर होतं परफेक्ट स्ट्रेंजर्स असं. मग तुम्ही म्हणाल मग त्यात काय? सांगतो मित्रांनो, त्यात असं आहे की 2016 साली म्हणजेच 8 वर्षांपूर्वी रिलीज झालेल्या या सिनेमाचे आत्तापर्यंत किती रिमेक्स झाले असतील असं तुम्हाला वाटतं? 1, 2, 5, 10, 15, किती? सांगू का आकडा? आकडा आहे तब्बल 28 रिमेक्स, वेगवेगळ्या देशात आणि वेगवेगळ्या भाषेत रिलीज पण झालेत. आणि आज मी ज्या सिनेमाचा रिव्ह्यू करतोय म्हणजे Khel Khel Mein, हा सुद्धा भारतातील पहिला रिमेक नाही आहे. कन्नड आणि मल्याळम भाषेत ऑलरेडी या सिनेमाचा रिमेक झाला आहे. आहे की नाही विशेष? नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी थोडक्यात रिव्ह्यू करणार आहे Khel Khel Mein या सिनेमाचा. मित्रांनो, सुप्रसिद्ध गीतकार हसरत जयपुरी यांनी लिहिलेलं एक गाणं आहे ज्याने 1968 साली धुमाकूळ घातला होता. ते होतं परदे में रहने दो पर्दा ना उठाओ, पर्दा जो उठ गया तो भेद खुल जाएगा. सिनेमा होता आशा पारेख धर्मेंद्र जोडीचा सुपरहिट शिकार. मित्रांनो, या गाण्याचं रिमिक्स व्हर्जन खेल खेल में मध्ये चित्रपटभर बॅकग्राऊंडमध्ये वाजत असतं. का? कारण गाण्याप्रमाणे एकमेकांची गुपितं यात एकानंतर एक उघडी पडत असतात. 3 जोडपी आहेत. पहिला आहे रिषभ आणि वर्तिका, Akshay Kumar आणि वाणी कपूर. दुसरा आहे Mr and Mrs Harpreet Kaur, Ammy Virk आणि तापसी पन्नू. आणि तिसरा आहे समर आणि नैना, म्हणजे आदित्य सील आणि प्रज्ञा जयस्वाल. हे 3 कपल्स एकमेकांचे जवळचे मित्र आहेत. शिवाय यांचा आणखी एक मित्र आहे कबीर, म्हणजे फरदीन खान. हा कबीर जो सिंगल आहे. आता हे सर्वजण आले आहेत जयपूर येथे एका लग्नाला. कोणाच्या? तर वर्तिका म्हणजेच वाणी कपूरच्या बहिणीच्या. लग्नाच्या आदल्या रात्री सहज गप्पांच्या ओघात मॅरिड लाईफ, त्यात येणाऱ्या अडचणी, डिवोर्स, मोबाईलमधले सिक्रेट्स असे विषय निघत जातात आणि जस्ट फॉर फन म्हणून सगळे मिळून एक खेळ खेळायचा ठरवतात. प्रत्येकजण आपापले फोन अनलॉक करून टेबलवर ठेवतात आणि त्यात जे काही कॉल्स, मेसेजेस, व्हॉट्सॲप, ईमेल्स येतील त्याचे जाहीर वाचन होईल.
आता बोला, आहे की नाही अडचण? कसे बसे सगळे तयार होतात. खेल खेल में हसी मजाक में सुरू झालेला खेळ नंतर इतका काही गंभीर बनतो की या तिन्ही जोडप्यांचं वैवाहिक आयुष्य पणाला लागतं. का? कारण त्या मोबाईलमधून बाहेर पडणारी या सर्वांची गुपितं. आणि मग गाणं बॅकग्राऊंडला सुरूच असतं, पर्दे में रहने दो पर्दा ना उठाओ. यातून अखेरीस काय होतं आणि हे तिघे आपला संसार वाचवू शकतात की नाही हा पुढील कथाभाग आहे. मित्रांनो, कथा ओरिजिनली Bollywood ची नसली तरी हिंदी सिनेमा प्रेक्षकांसाठी ही कथा नाविन्यपूर्ण आहे, हे खरं. सारा बोडिनार यांच्या समवेत मुदस्सर अझीज यांनी पटकथा लिहिली आहे आणि दिग्दर्शनसुद्धा मुदस्सर अझीज यांचेच आहे. मित्रांनो, पटकथा रंजक आहे, गमतीशीर आहे, विनोदी प्रसंगांनी आणि संवादांनी पेरलेली आहे. केवळ 2.25 तासांच्या लिमिटेड अशा लांबीत कुठेच सिनेमा रेंगाळत नाही. मजेत म्हणून सुरू झालेला खेळ जेव्हा गंभीर वळण घेतो तेव्हा तीनही नवरा बायकोच्या नात्यात निर्माण होणारं टेन्शनसुद्धा मुदस्सर अझीज यांनी अत्यंत नाजूकतेने हाताळलं आहे. उघड होणारी काही गुपितं काहीशी बोल्ड आहेत, अशी आहेत ज्याबद्दल फारसं उघडपणे बोललं जात नाही, पण त्या सीन्समध्ये सुद्धा कुठेही चीप वाटणार नाही याची काळजी मुदस्सर अझीज यांनी त्यांच्या लेखनात आणि त्यांच्या दिग्दर्शनात घेतली आहे. भावनिक दृश्यांचे चित्रणसुद्धा मनाला भावणारं असं आहे. गीत संगीताच्या बाबतीत कमी पडलेला असला तरी सिनेमॅटोग्राफी असेल, सिनेमाचं एडिटिंग असेल, सिनेमाचं बॅकग्राऊंड म्युझिक असतील, त्यांचे सेट्स असतील, प्रोडक्शन डिझायनिंग असेल, या सगळ्या तांत्रिक बाबतीत सिनेमा उत्तम आहे. सिनेमात एक दोन गाणी जरी इन्स्टंट हिट असली असती तर कहाणी कुछ और होती. अभिनयाच्या बाबतीत सुद्धा Akshay Kumar, वाणी कपूर, एमी विर्क, तापसी पन्नू, आदित्य सील, प्रज्ञा जयस्वाल आणि फरदीन खान या सर्व प्रमुख कलाकारांनी आपापली जबाबदारी आणि भूमिका अगदी चोख आणि उत्तम निभावली आहे. जवळपास 80% सिनेमा हा इंडोर बनला आहे मित्रांनो, एका हॉटेलच्या रूममध्ये, म्हणजे एखाद्या नाटकासारखा एकाच सेटवर. त्यात ना ॲक्शन आहे ना VFX वगैरे, त्यामुळे सिनेमाची प्रोडक्शन कॉस्ट एकदम लिमिटेड आहे. असं आजकाल फार क्वचित बघायला मिळतं. कथेचा प्रॉब्लेम हा आहे की अशा प्रकारचे कथानक हे सर्वसमावेशक नसते. काही ठराविक क्लासच्या लोकांनाच हे कथानक आवडू शकते, जवळचे वाटू शकते किंवा रिलेट होऊ शकते. त्यामुळे Khel Khel Mein हा एक उत्तम बनलेला सिनेमा असूनही बॉक्स ऑफिसवर मेट्रो सिटीजमधल्या ठराविक मल्टिप्लेक्स वगळता इतरत्र हा फार काही कमाल दाखवू शकणार नाही. शिवाय स्त्री 2चे तगडं आव्हान आणि प्री रिलीज पब्लिसिटीमध्ये खूपच कमी पडल्याने Khel Khel Mein हा त्याच्या ऑडियन्सपर्यंत पोहोचायला याची OTTवर वाट बघावी लागेल. एकंदरीत एक उत्तम बनलेला सिनेमा असूनही Khel Khel Mein थिएटरमध्ये काहीसा दुर्लक्षिला जाण्याची शक्यता जास्त आहे. आउट ऑफ 5 मी खेल खेल मेला देईल 3.5 स्टार्स.
घरी समोर आल्यावर बघू शकता. मित्रांनो, तुम्हाला आमचा खेल खेल मेचा हा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.